जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आमच्या विरोधकांना फक्त हिसकावणे माहिती आहे, आम्हाला मात्र कोणत्या ना कोणत्या योजनेच्या माध्यमातून लोकांना देणे माहीत आहे. आम्ही योजना मिळवून आणतो हे तक्रारी करून बंद पाडतात, अशा शब्दात माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोधकांचा समाचार घेतला. संबंधित मंत्री महोदयांची बोलणे झाले असून लवकरच आणखी वस्तू वाटप सुरू केले जाणार असल्याची माहिती देखील त्यांनी याप्रसंगी दिली. राज्यातील बांधकाम क्षेत्रात काम करणारे कामगार हे आर्थिकदृष्ट्या गरीब असतात, पैशांसाठी खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागतो. या सर्व समस्यांचा विचार करून महाराष्ट्रातील युती सरकारने कामगार विभागाकडील नोंदीत कामगारांना विविध खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी आर्थिक सहाय्य देणाऱ्या योजना सुरू केल्या आहेत. त्या अंतर्गतच गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने अत्यावश्यक सुरक्षा संच व गृहोपयोगी वस्तूंचे वितरण केले जात असून गावागावातील ग्रामस्थ संचांचा लाभ घेत आहेत. दरम्यान चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या व जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते सुरक्षा संचपेटीचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी केलेल्या भाषणात माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. डॉक्टर विजयकुमार गावित भाषणात म्हणाले, नंदुरबार जिल्ह्यात वर्षानुवर्ष गरीब दुर्लक्षित घटक शासकीय योजना आणि सेवा यापासून वंचित होते. मी राजकारणात आल्यानंतर सर्वप्रथम त्या घटकांचे कल्याण करणाऱ्या योजना मी पहिल्यांदा सुरू केल्या. सोळा हजार सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्यांमध्ये सामावून घेण्याचे महत्त्वाचे काम केले होते. त्यानंतर लगेचच संजय गांधी निराधार योजनेतून गावागावातल्या गरीब घटकांना लाभ मिळवून दिले. त्यावेळी सुद्धा आमच्या विरोधकांच्या पोटात दुखले, त्यांनी सारख्या तक्रारी करून संजय गांधी निराधार योजनेचे लाभ बंद पाडले. आमच्या विरोधकांना फक्त हिसकावणे माहिती आहे, आम्हाला मात्र कोणत्या ना कोणत्या योजनेच्या माध्यमातून लोकांना देणे माहीत आहे. आम्ही योजना मिळवून आणतो हे तक्रारी करून बंद पाडतात. डॉक्टर हिना गावित खासदार बनल्यानंतर त्यांनी बेघर लोकांसाठी घरकुल योजनेतून घरे मिळवून दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी लागू केलेली घरकुल योजना दोन हजार अकराच्या नोंदीवर आधारित होती. डॉक्टर हिना गावित यांनी लोकसभेत प्रश्न मांडून यादीच्या माध्यमातून साठ हजारहून अधिक लोकांना घरे मिळवून दिले. उज्ज्वला गॅस योजना राबवून दोन लाख महिलांना लाभ दिला. आम्ही गरीब आदिवासींसाठी गाय वाटप, कुक्कुटपालन, शेळ्या वाटप, भांडे वाटप, सुरक्षा संच वाटप वगैरे बरेच काही मिळवून दिले. हे सांगताना डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोधकांवर टीका करीत प्रश्न केला की, आमच्या आधीपासून राजकारणात असलेल्या आमच्या विरोधकांनी गरिबांना लाभ देणाऱ्या योजनांचे असे काम का केले नाही? आमच्याप्रमाणे लाभ मिळवून देणारा एक तरी नेता जिल्ह्यात दाखवून द्या, असे डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांनी देखील आपल्या भाषणातून शासकीय योजनांची माहिती देत उपस्थित कामगारांचे प्रबोधन केले. याप्रसंगी शेखर पाटील, प्रवीण पाटील व अन्य उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आलं लक्षात? त्यांना कोणाकोणाचं हिसकवण्याचंच माहित आहे.
कोणाचं असलं ना ते हिसकावून घ्यायचं, कोणाचं कोण मरून गेलं कोणी नाही, स्वतःच्या नावावर जमीन करून घ्यायचे, यांचे धंदे सुरू झाले. असं आहे. यांनी आदिवासींच्या योजनाच्या विरुद्ध तक्रारी केल्या, खूप लफडे करून ठेवल्या. आता ते लफड्यामुळे पडतील उघडे आणि होईल काय व्हायचं ते. तर म्हणून हे बघा, आमचं काम आहे तुमची सेवा करायची, तुम्हाला जितकं काय देता येईल तेवढं द्यायचं. मी राजकारणात यायच्या अगोदर कोणाला काही एक दमडा भेटायचा नाही. भेटायचा का? तुम्ही तुमच्या आजोबांना, वडिलांना त्यांना विचारा, तुम्हाला एक दमडा भेटत नव्हता. आणि म्हणतात सरकार सरकारची योजना आहे, त्यावेळी काय झोपले होते तुम्ही? हे पुढारी जे सांगतात सरकारची योजना आहे, हे पुढारी झोपले होते का? का नाही दिल्या यांनी तुम्हाला सवलती? मी आलो राजकारणामध्ये, मी आल्यापासून तुम्हाला भेटायला लागलं. मी तुम्हाला आता सुप्रियाताईने सांगितलं, तुम्हाला सर्वात पहिले मी सुरू केलं निवडून आल्यानंतर संजय निराधार योजना. त्याच्यामध्ये विधवा बाया असतील, भूमिहीन शेतमजूर असतील, त्याच्यानंतर अपंग असतील, अशांना मी निवडून निवडून दिलं. तुम्ही पंच्याण्णव साली मी सोळा हजार लोकांना एक पहिल्या वर्षातच पगार सुरू करून दिले, सोळा हजार लोकांना. आणि ते पगार सुरू केले, यांना वाटू लागला आता हे सर्व गावित साहेबांच्या बरोबर जाणार, पगार सुरू करून दिले म्हणून तुम्ही माझ्या बरोबर येणार. आता तुम्हाला सुरू केलं, यांना भीती वाटली, यांनी सांगितलं यांची शेती आहे, याचा पोरगा नोकरीला आहे, असं करून अर्ज केले त्यांनी. आणि तुम्हाला काही दिवस या संजय निराधारची योजना बंद पडण्यापेक्षा हळूहळू सुरू झाली. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना मी विहिरी विहिरी मंजूर करून दिल्या, विहिरीसाठी पैसे मंजूर करून दिले, ते बी यांनी त्यावेळेला तक्रार देऊन बंद पाडल्या. यांनी बंद पाडण्याशिवाय दुसरं काही काम केलं नाही. मला सांगा ना, यांनी एक आदि एक योजना दिली, आदिवासींच्या योजना बंद पाडल्या, शेतकऱ्यांच्या योजना बंद पाडल्या, याच्याशिवाय काम धंदा उरलेला नाही. मला सांगा, एक योजना यांनी दिले, या चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या लोकांनी एक योजना दिली, सांगा मला. किंवा या जिल्ह्यातला कुठला पुढारी आहे, कुठला पुढारी आहे, त्या पुढाऱ्याने एक तरी योजना तुम्हाला दिली का? अरे सरकारच्या योजना तुम्ही इतके दिवस काय झोपा काढल्या का नाही दिल्या? आणि आता म्हणतात सरकार देत आहे. अरे सरकार देत आहे, पण ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. माणिकराव गावित होते खासदार इतके वर्ष, का आणून दिले दिल्लीहून? हिनाताई खासदार झाली, हिनाताईने घरकुल योजना तुमच्यासाठी आणले. सुरुवातीला मोदी साहेबांनी जाहीर केलं की प्रत्येकाला घर देणार. प्रत्येकाला घर देणार म्हणजे कोणाला? दोन हजार अकरा साली जनगणनेमध्ये ज्याने सांगितलं होतं त्यांना घर देणार.
मग हिनाताईने आम्ही फिरत होतो, लोक म्हणायचे आमचे नावच नाही, आम्हाला भेटलेच नाही. हिनाताईने पुन्हा लोकसभेमध्ये प्रश्न विचारला, आमच्याकडे खूप लोक राहून गेलेले आहे घरकुलासाठी. त्यावेळेला मोदी साहेबांनी सांगितलं उरलेले सर्व आहे त्यांचा सर्वे करू आणि सर्वे करून त्यांनाही घर देऊ आणि तुम्हाला त्या यादीला ड यादी म्हणून नाव सांगितलं. आता हिनाताईने त्या ड यादीला मंजुरी मिळवून दिलेली आहे, त्याचे तुम्हाला घरा घरं मंजूर झाली आहे. प्रत्येक गावामध्ये कुठे शंभर, दोनशे, चारशे, पाचशे घरं मंजूर झाली आहे आणि ती तुम्हाला मिळाली का? हिनाताईने प्रयत्न केला, माणिकरावने का प्रयत्न केला नाही? हर घर बिजली नावाची योजना, हे जे केबल गावामध्ये टाकले ना, ही योजना पण हिनाताईने दिल्लीहून आणली, ती देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर गॅस वाटले, वाटले की नाही? गॅस भेटले की नाही तुम्हाला? होय, मुख्य झाल्या काय बोला ना, भेटले की नाही? मग दो बघा, हिनाताईने नंदुरबार जिल्ह्यामध्ये दोन लाख महिलांना गॅस दिले, दोन लाख, एवढे मोठ्या प्रमाणात देशामध्ये सर्वात जास्त गॅस वाटणारी खासदार हिनाताई. आता जलजीवन मिशनची योजना आणली हिनाताईने. तर अशा पद्धतीच्या योजना तुम्हाला आणून पोहोचवण्याचं काम केलंय हिनाताईने म्हणा, मी असेल, सुप्रियाताई असेल, हे गावित परिवारानं हे काम केलंय. या जिल्ह्यातल्या कुठल्या कोणी केलं नाही, कुठल्या आमदाराने केलं नाही, कुठल्या खासदाराने केलं नाही या जिल्ह्यातला. हे काम आम्ही तुम्हाला द्यायचं करतो तर येऊन खोडा घालायचं काम करतात, हे तोडून टाका, हे फोडून टाका, असं करा तसं करा, जसं काय आपल्या बापाचंच आहे तोडायला आणि फोडायला. तर हे हे बघा. आणि दुसरी गोष्ट, त्या भूमिकेमध्ये त्याने ठरवलं तुमच्या मुलांचा शिक्षणाचा सर्व खर्च हे मंडळ देतं. ज्या शाळेमध्ये, ज्या कॉलेजमध्ये तुमचा मुलगा शिकतो आहे तिथून त्याचा दाखला आणायचा. दाखला म्हणजे काय, तिथून लिहून आणायचं, हा या वर्गात शिकतो आहे, नाव पोराचं नाव शिकतो आहे, आणि तिथल्या मुख्याध्यापकाचा शिक्का ते दिलं का तुम्ही तो अर्ज करायचा कामगार मंडळाकडे. अर्ज केला का तुम्हाला पैसे मिळतात. पण प्रत्येक गोष्टीसाठी अर्ज करावा लागतो, बिना अर्जाचं काय मिळत नाही. मध्ये बघा, जे वयस्कर होते त्यांचे फॉर्म भरून घेतले, त्यांना पैसे मिळाले. नंतर दुसरं तीर्थदर्शनाचे फॉर्म आम्ही भरून घेतले, घरी पण भरले, त्या नाट्य मंदिरात पण भरले. आणि जेव्हा गाडी सोडायची वेळ आली तेव्हा हे सांगायचे भरू नका, इलेक्शन आलं म्हणून हे फॉर्म भरून राहिले असं म्हणून करायचे. हेच हे भांडण करणारे. आणि गाडी सोडायच्या दिवशी त्या सर्वांना जायचं होतं नऊशे लोकांना आम्ही फॉर्म भरल्यानंतर तिथे डफडे घेऊन वाजत आहे, पहिले डफडे वाजवू लागले, जसं काय त्यांनी रेल्वे स्टेशनवर. कसले लबाड लोक आहे, काय करायचं. पण काय आता जीवनामध्ये असे बरे वाईट माणसं असतात, दुर्लक्ष करायचं, सोडून द्यायचं, मरू द्या म्हणायचं. पण आपोआप आहे वर सरकार बरोबर करत असतं, त्याच्यामुळे काळजी करू नका. ठीक आहे, तुम्हाला हिसकावायचंच काम केलंय. हे हे कॉलेज आहे ना जवळचं जी टी बापूजी, त्याचं कॉलेज यांच्या स्वतःचे नाव टाकून घेतले. हे असले आहे, म्हणजे हे कोणाचं काय हिसकून घेतील माहित बी पडणार नाही तुम्हाला. तुमची शेती बी नावावर करून घेतील तरी बी माहित पडणार नाही तुम्हाला, एवढे लंबाड आहे हे. आलं लक्षात? तर म्हणून आता हे बघा, त्या दिवशी भांडे वाटायचे सुरू झाले, तर तो त्याने त्या चंदूने त्याच्या पोराला पाठवलं, तो काय खायला आला होता इथे, कशाला आला होता, कोण होता तो? आणि असं करून मग नंतर जाऊन सांगायला लागले, हे भांडे कोणालाही देतात, काय देतात, म्हणून या लोकांनी बंद पाडलं. पण आम्ही मंत्री महोदयांना सांगतोय की लवकरात लवकर सुरू करा, आपल्याला सर्वांना द्यायचं. आमची इच्छा होती या महिन्यातच संपून टाकायचे. आम्ही दहा दिवसामध्ये अठ्ठावीस हजार लोकांना भांडे दिले, अठ्ठावीस हजार लोकांना. आता आम्ही म्हटलं एक दीड महिन्यामध्ये एकदा संपून मोकळं करू, आपल्या सर्व लोकांना देऊ. आणि भांडे छान आहे एकदम, भेटतील, तुम्ही काळजी करू नका, थोडं धीर धरा. तुम्ही बी धीरच धरत नाही. देतं मंडळ अर्ज करायचा, तुम्ही पोरांचं जे लग्नाची पत्रिका असेल ती त्यांना कामगार मंडळाला ऑनलाईन करायचं, अर्जाबरोबर जोडायचं, जोडलं का तुम्हाला लग्नासाठी पैसे देतात. मग लग्न झाल्यानंतर घर पाहिजे तर तुम्हाला घरासाठी पण घर तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला घरासाठी दोन लाख रुपये देतात, दोन लाख रुपये. त्याच्यानंतर पो आता ते बाईचं लग्न झालं, तिचे दिवस राहिले, तिची डिलिव्हरी करायची, तर डिलिव्हरीसाठी साधी डिलिव्हरी झाली तर दहा हजार रुपये देतात. आणि ऑपरेशन करावं लागलं, सिजर करावं लागलं तर त्याच्यासाठी वीस हजार रुपये देतात. अशा पद्धतीने हे फायदे आहे. घरात कोणी आजारी पडलं तर त्या दवाखान्याचा खर्च देतात. ऍक्सिडेंटमध्ये हातपाय मोडला तर पूर्ण त्याचं ऑपरेशन, त्याचा सर्व खर्च देतात. आणि दुर्दैवाने वारला तर पाच लाख रुपये देतात. अंत्यविधीसाठी पैसे देतात, उत्तरकार्यासाठी पैसे देतात. तर हे महामंडळाचे तुम्ही रजिस्ट्रेशन केलं, सदस्य झाले का तुम्हाला हे सुरू होत आहे. हे फायदे आहे. नो जो भांडे मिळाले संपलं, पेटी मिळाले संपलं, हा विषय नाही. हे जास्तीचे भेटतात. अजून या आता हे या लोकांनी काय आहे, एक गोष्ट मिळायचं ते करायचं, त्यांच्यासारखं नाही घाबरायचं, हे असं होऊन जाईल तसं होऊन जाईल, काय भीती वाटायचं. अय परमेश्वर आहे बघायला, देव त्यांचा आशीर्वाद आहे आणि तुमचा आशीर्वाद आहे तोपर्यंत काय होत नाही. त्याच्यामुळे काळजी करू नका, सर्वांना देऊ. अजून काही योजना येतील त्या योजनाचा बी लाभ तुम्हाला निश्चितपणानं आम्ही सर्वांना देण्याचा आमचा प्रयत्न आहे. खूप वाटले आम्ही दहा दिवसात अठ्ठावीस हजार म्हणजे कमी नाही, हे आम्हीच वाटले. त्यांनी ते दोन दोन हजार पाच दोन हजार पाचशे तीनशे वाटतात आणि होता आम्ही वाटलं आम्ही वाटलं. अरे इकडूनच आम्ही रजिस्ट्रेशन केलेले घेऊन जातो. या प्रवीणला दम देतात, तुझे देख लेंगे. अरे त्या प्रवीणचं काय बघणार आहे ते, प्रवीणपेक्षा आमचं बघून घ्या, है ना. काय आहे आमच्या बरोबर, काय आहे की नाही. त्या बिचारा हा हा या या शेखर बिचारा काम करतो म्हणे, हा कारकून आहे म्हणे.
मला कारकून
म्हणजे आता कोणाला कारकून कोणाला काय, थोड्या दिवसांनी शेखर बाप आहे म्हणतील. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बघा, लोकांची सेवा करायची, लोकांच्या अडीअडचणीला समोर जायचं, मदत करायची. मी मंत्री होतो त्या काळात रस्ते बिस्ते तुमच्या गावात बरंच काय काय चांगलं झालेलं आहे आणि कोणी काही केलं नाही. खूप रस्त्यांचे पैसे दिले, लय चिकणे रस्ते झाले. सहा महिन्यात अजून चिकणे नसतील ते चिकणे होऊन जाते, पण गाड्या हळू चालवा, नाही तर ठोकले जाणार आणि शिव्या आम्हाला देणार.